नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील हो होणार का, होईल का? गेली काही महिने महाराष्ट्राचं राजकारण या एका प्रश्नाभोवती फिरत होतं. एकच प्रश्न, वंचित आघाडी आणि त्यांचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत येतील का? उद्धव ठाकरेंनी सुरुवात करून दिली होती. उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर युती झाली होती. पुढे शरद पवार आणि बाकी लोकही म्हणत होते, यु घ्या त्यांना, सोबत घ्या त्यांना. म्हणजे सर्वांचं जर म्हणजे एकमत होतं की त्यांना घेतलं पाहिजे, तर पुढं गाडी का धकली नाही? म्हणजे काही महिने नुसता घोळ चालला, चर्चा, रुसवे फुगवे, मान अपमान, अटी शर्ती, या पलीकडे काही वाटायला आलं नाही मतदारांच्या. उलट शेवटी काँग्रेसने घाव मारला एका रात्री, म्हणजे आता परत दोन दिवसापूर्वी काँग्रेसने नवा चेहरा, म्हणजे तोही मराठा समाजाचा, डॉक्टर अभय पाटील यांना अकोल्यातून उमेदवारी देऊन वंचित येणार का, वंचितला घेणार का, हा विषय नेहमी करता संपवून टाकला. म्हणजे राजकारणी कसे असतात त्याचा अनुभव पाहा तुम्ही. एवढं सर्व होऊ नये, म्हणजे उमेदवार जाहीर झाले, आता उमेदवारी अर्ज दोन दिवस उरले आहेत, तरी म्हणजे महाविकास आघाडीतले नेते संजय राऊतपासून सर्व अजूनही म्हणतायत, म्हणजे सारं संपलं आहे, खेळ खल्लास झाला आहे, तरी म्हणतायत की दरवाजे उघडे आहेत. यालाच राजकारणी म्हणतात. परंतु शेवटी मतदारांचं काय, कोणी कोण करणार मतदारांचा विचार? त्यांना मतं द्यायची आहेत, त्यांनी केव्हा ठरवावं, काय ठरवावं? अकोल्यात नेहमीप्रमाणे आता तिरंगी लढती होत आहेत. तिरंगी लढती एक म्हणजे भाजप, भाजपचे उमेदवार तिथे गेली गेल्या चार निवडणुका जिंकत आलेले संजय धोत्रे, अलीकडे त्यांची तब्येत ठीक नसते, त्यामुळे त्यांनी त्यामुळे भाजपने त्यांच्या मुलाला उमेदवारी दिली आहे. म्हणजे भाजपही नाही त्या गोष्टीवर खलखत सर्वे करतो, फलाना करतो, ठिकाणा करतो आणि निवडून येणारा माणूस निकष ठेवून उमेदवारी जाहीर करतो. आता भाजपने इथे अकोल्यात ज्यांना तिकीट दिलं आहे महायुतीचं, ते अनुप धोत्रे यांना निवडणुकीचा अनुभव नाही, म्हणजे त्यांनी एकही निवडणूक लढवलेली नाही असं सा आता सांगण्यात येत आहे. ते खरं असेल तर भयंकर आहे. म्हणजे म्हणजे भा भाजप हे घराणेशाहीमध्ये घराणेशाही चालवायचं ठरवलं आहे का भाजपने? हा प्रश्न मतदार विचारतील. दुसरं दुसरे उमेदवार म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि तिसरे म्हणजे आता काँग्रेसचे, काँग्रेसचा नवा चेहरा आहे, कोरा चेहरा आहे, डॉक्टर अभय पाटील. हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, गेली तीस वर्षे त्या अकोल्यात डॉक्टर म्हणजे आता सामाजिक वगैरे सर्व संस्थांमध्ये जे सोशल फील्डमध्ये काम करणारा नेतृत्व आहे अभय पाटील. त्यामुळे वादग्रस्त असण्याचं कारण नाही. डॉक्टर अभय पाटील हे मराठा क्रांती मोर्चाचे संयोजकसुद्धा, समन्वयक म्हणजे आघाडीवर आहेत मराठी समाजाचं काम करण्यामध्ये. आणि सध्याच्या परिस्थितीत मराठा कार्ड हे फार म्हणजे मोठं कार्ड आहे. तर अशी तिरंगी लढत आहे. त्यामुळे आता त्या निवडणुकीला अजून वेळ आहे, त्यामुळे आत्ताच काही निवडणूक कशी टर्न होते. परंतु एक गोष्ट मी सांगतो तुम्हाला, वंचित बहुजन आघाडी जर महाआघाडीत आली असती, सोबत आली असती, तो काय हा सीमातंटा नव्हता. जागा वाटा वाटायच्या होत्या, कमी जास्त जागा घ्यायच्या होत्या, सीमातंटा नव्हता, भारत काश्मीर वगैरे प्रश्न नव्हता. परंतु ते सुद्धा हे ठरवू शकले नाही. वंचित आली असती तर अकोल्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं राजकारण बदललं असतं. पण ते कुणाला हवं होतं, कुणालाच हवं नव्हतं, नको होतं, त्यामुळे जे होणारच नव्हतं. याआधी निवडणुकामध्ये प्रकाश आंबेडकरांची युतीचे आघाडीचे प्रयत्न झाले, नाही झाले तसे भाग नाही, तेव्हाही झालं नाही. तेव्हा ज्या कारणाने आघाड्या झाल्या नाही, युती झाली नाही आंबेडकरांशी, त्याच कारणाने यावेळीसुद्धा झाली नाही. जे होणारच नव्हतं ते झालं नाही. त्यामुळे त्याचं म्हणजे कुणी राजकारणी त्याबद्दल खंतही व्यक्त करताना दिस दिस दिसत नाही. आता प्रश्न असा आहे की की पुढे काय होणार?
प्रकाश आंबेडकर आले असते तर महाविकास आघाडीची ताकद वाढली असती. हे स्पष्ट म्हणजे कोणी कच्चा लहानसा मुलगाही सांगेल. मग हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना नको होतं का? मग आंबेडकरांनी, आंबेडकर हे सिनियर आहेत, त्यांनी म्हणजे सर्व समावेशक सामंजस्याची भूमिका घेऊन या तिघांचंही तिघांनाही व्यवस्थित पटवलं असतं तर महाआघाडी होण्यामध्ये काही होणारच नाही असा प्रश्न नव्हता. पण पण प्रश्न काय आहे की प्रत्येकजण आपापल्या याच्यावर अडून बसला. आंबेडकर अटी शर्ती मांडत बसले आणि तिकडे महाआघाडीवाले घोळ घालत बसले. संजय राऊत म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊतही पंगा घेतला. संजय राऊत खोटं बोलतात. अरे खोटं बोलतात, खरं बोलतात. आपला मतलब होता की आघाडी करायची आपल्याला. आघाडी हे जे टार्गेट च चौघांनी ठरवलं असतं तर वाद वाद झाला नसता. पण वाद करायचाच होता आम्हाला. प्रकाश आंबेडकरांनी मोठा आरोप केला की हे नाना पटोले प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, म्हणजे महारा महाराष्ट्रातल्या काँग्रेसचा बॉस, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले. तर नाना पटोले मोठी जागा आहे, मोठी मानाचं पद आहे ते, तुम्ही माना की न माना त्या. तर नाना पटोलेंचे भाजपशी सं संबंध आहेत असा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला. मग ते तर नाना आहेत, त्या नानाने हात दाखवला. दुसऱ्या दिवशी रात्री काँग्रेसने उमेदवार जाहीर केला. एका दणक्यात आघाडी होणार की नाही वगैरे सर्व विषय निकालात निघाले. आणि आता काय कोणाच्या हाती काय आलं, प्रकाश आंबेडकर एवढा गोळ घातला, शेवटी स्वबळावर लढ लढावं लागतंय. जे म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात राजकारणात एक मोठी क्रांतिकारी गोष्ट झाली असती, मोठी आघाडी झाली असती, पुरोगामी आघाडी झाली असती. भाजपची टक्कर द्यायची भाषणामध्ये आपण म्हणतो, पण ते प्रॅक्टिकलमध्ये काय होतं आहे, टेबलावर पुढारी कसे वागतात हे आता या निमित्ताने दिसून आलेलं आहे. मोदी नकोत म्हणून एकत्र लढण्याची भाषा करतात, पण जेव्हा लढायचं हातात तलवार घ्यायची वेळ येते तेव्हा आता प्रॉब्लेम आहे पुढं काय, तिरंगी लढतीत भाजपचा फायदा होतो असा अनुभव आहे गेल्या निवडणुकांचा. यावेळेला काय होईल? यावेळेला भाजपच अडचणीत येणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. कारण भाजपने यावेळेला थोडी गडबड केलेली दिसते. काँग्रेसने चलाखीचा खेळ केला आहे. म्हणजे गेल्या दोन निवडणुकात काँग्रेसने म मुसलमान उमेदवार दिला होता, यावेळी काँग्रेसने मराठा दिला आहे. सध्या मराठ्यांचे जमाना आहे. मराठा कार्ड म्हणजे आता हे डॉलरपेक्षा महत्त्वाचं झालेलं आहे. मराठा कार्ड कुठेही चालते आता. हा माणूस म्हणजे आता डॉक्टर पाटील जे आहेत ते वादग्रस्त नाहीत, अकोल्याचे स्थानिक आहेत. त्यामुळे आता फाईट ज्यांची कोणाची होईल ती फाईट पाटलांशीच होईल, डॉक्टर पाटलांशी, मग आंबेडकरांची होईल किंवा त्या भाजपची होईल. म्हणजे आता पहा, निवडणुकीला अजून वेळ आहे, राजकारण कसं पलटते. भाजपने राम मंदिर बांधलं त्यामुळे रामाची लाट आली, पण ते भाजपने टायमिंग थोडं बदलले, म्हणजे टायमिंग आधी घेतलं, त्यामुळे आता सध्या रामाच्या रामाची लाट कुठे दिसत नाही. आता फक्त मोदीच्या नावावर मतं मागितली जात आहेत. तुम्ही हा महत्त्वाचा फरक लक्षात घ्या की मोदींना पंतप्रधान करायचं आहे, मोदींना हॅट्रिक द्यायची आहे. आता रामाचं अयोध्येचं मंदिर बाजूला पडलं आहे, आता मोदी मोदीच्या नावावर मतं मागितली जात आहेत. विकसित भारत, मोदी मेरा परिवार. त्यामुळे हे ही निवडणूक आहे आणि निवडणूक म्हणजे ही या महत्त्वाची निवडणूक आहे. म्हणजे महाराष्ट्राचं गेल्या येत्या पन्नास वर्षाचं राजकारण कसं राहणार त्याचा निकाल ही निवडणूक लावणार आहे. या निवडणुकीत मोदी आले, सत्तेत आले तर मग तर मग तुम्हाला अजून कित्येक वर्षे मोदींना झेलावं लागेल. तुम्हाला काय वाटते? आणि त्यासाठी अकोला अकोला हे म्हणजे हे मोठं सेंटर आहे. अकोल्यात झालेला हा निकाल की आघाडी करायची नाही, हे पुढचं राजकारण कसं असेल त्याचा हा नमुना आहे. भाजप नको असं सर्वजण म्हणतात, म्हणजे नको म्हणतात त्यांनाच हवी असते भाजप. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.